राजा विक्रमादित्याबद्दल तुम्ही भरपूर कथा ऐकलेल्या असतील, पण आज मी जी कथा घेऊन आलो आहे ती कदाचित तुम्हाला कधीही ऐकायला मिळाली नसेल. ही कथा आहे राजा विक्रमादित्य, एक अघोर तांत्रिक, एक नरपिशाच्य आणि मानवासारखे बोलणाऱ्या एका रहस्यमयी पोपटाची. एका नागरिकाला वाचवण्यासाठी विक्रमादित्याने राजा असूनही चांडाळ बनण्याची ही अत्यंत रोमांचक आणि मनाला स्पर्श करणारी गोष्ट आहे. कथे प्रारंभ असा होतो की उज्जैनमध्ये सिंहासनावर विक्रमादित्य बसले होते, तेव्हा त्यांच्या न्यायाची सर्वत्र चर्चा चालू झाली. विक्रमादित्यांचे प्रजेवरील प्रेम आणि त्यांच्या न्यायामुळे उज्जैनच्या नागरिकांनी मोठ्या आनंदाने उत्सव साजरा केला. दूरदूरहून लोक विविध वस्तू घेऊन येऊ लागले आणि आनंदाने राजा विक्रमादित्यांना भेटवस्तू देऊ लागले. एकदा एका शिकाऱ्याने दरबारात एक पोपट घेऊन येऊन तो राजांना भेट म्हणून अर्पण केला. विक्रमादित्यांनी त्या पोपटाची खासियत विचारली. शिकाऱ्याने सांगितले की हा पोपट विलक्षण आहे, तो मानवासारखा बोलतो आणि जे काही बोलतो ते पूर्णपणे सत्य असते, कितीही कडू का असो. राजाने त्या शिकाऱ्याला म्हटलं, जर पोपट मानवासारखा बोलतो तर त्याला काहीतरी बोलायला सांगा, आपणही त्याचा मानवी आवाज ऐकूया. शिकाऱ्याने पोपटाला सांगितले की इतक्या महान आणि न्यायप्रिय राजाबद्दल काहीतरी बोल. पोपटाने उत्तर दिलं की मी खोटी स्तुती करू शकत नाही. ज्या राज्याची प्रजा दुःखी आहे त्या राज्याचा राजा न्यायप्रिय आणि महान कसा असू शकेल? राजा विक्रमादित्य ना महान आहेत ना न्यायप्रिय, मग मी त्यांच्या स्तुतीत काय सांगू? पोपट हे म्हणताच दरबारातील प्रत्येक मनुष्य चक्क थंडावला. शिकारी थरथर कापू लागला. शिकाऱ्याने संतापून पोपटांना म्हटले की हे तू काय म्हणतोयस मूर्ख? राजाबद्दल शहरातील प्रत्येक लहान मोठा परिचित आहे, सगळे खुश आहेत आणि तू म्हणतोयस की राजा महान नाहीत. पोपटाने म्हटले की जो मी म्हटले ते सत्य आहे. जर हे सत्य कडू वाटतंय तर त्यात माझा काय दोष?
विक्रमादित्यानी पोपटाला म्हटले की आम्ही तुझे कडू सत्य मानतो, पण पूर्ण नगरातील लोक आनंद साजरा करीत आहेत, मग कुणी दुःखी कसा असू शकतो? पोपट म्हणाला, हे राजन, जर नगरात सगळे सुखी असतील तर ती वृद्ध स्त्री दररोज मध्यरात्री नगराच्या दक्षिण दिशेतील जंगलात वटवृक्षाखाली बसून का रडते? राजाने आश्चर्याने विचारले, हे तू काय म्हणतोयस? जर हे खोटं आढळलं तर परिणाम माहीत आहेत. पोपट म्हणाला, मी पूर्णपणे सत्य बोलतो राजन. जर हे खोटं निघालं तर मला जे हवं ते दंड द्या. विक्रमादित्याने ठरवलं की ते स्वतः मध्यरात्री त्या जंगलात जाऊन पाहतील की ती वृद्ध स्त्री कोण आहे आणि ती वटवृक्षाखाली का रडते.
राजा मध्यरात्री त्या जंगलात गेले आणि एका मोठ्या वटवृक्षाखाली बसलेल्या वृद्ध स्त्रीला पाहिले. ती काहीही न सांगता रडतच होती. राजा तिला विचारले, पण ती उत्तर न देता फक्त रडत राहिली आणि बोलली, राजन, तुम्ही दक्षिण दिशेने जाऊन पहा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. राजाला आश्चर्य वाटले, पण त्याला उत्तरे हवी होती, म्हणून तो दक्षिणेकडे निघाला. थोड्या वेळाने त्याला एका सान्निध्य स्मशानात एक वृद्ध नर चिता सजवत बसलेला दिसला. जागा निशब्द होती. कुठेही दुसरा माणूस किंवा मृतदेह तिथे दिसत नव्हता. राजाने विचारले की ही चिता कोणासाठी सजवत आहे? वृद्धाने उत्तर न देता पुन्हा म्हणाले, राजन, तुम्ही दक्षिणेकडे जाव्यात, तुम्हाला उत्तरे मिळतील. पुढे जाऊन राजाला एका नदीकाठी एक तरुण मुलगा घडेने पाणी भरताना दिसला. कपालक्रिया करण्याच्या तयारीत, पण कुठलीही चिता किंवा मृतदेह जवळ नाही. राजाला आश्चर्य वाटले. राजाने त्या मुलाला विचारले, हे तू कोणासाठी करतोयस? पण त्या मुलाने देखील फक्त दक्षिणेकडे जाण्याचा सल्ला दिला. हे सर्व पाहून विक्रमादित्य अस्वस्थ झाले. ती तीनही, ती वृद्ध स्त्री, तो वृद्ध आणि तो तरुण का एवढे गुप्तपणे वागत होते? त्या सर्व प्रश्नांसाठी तो पुढे चालत राहिला. थोड्या वेळाने तो एका दुसऱ्या स्मशानावर पोहोचला, जिथे एक प्रचंड सुकलेले चितवनाचे झाड होते आणि त्याखाली एक मृतदेह पांढऱ्या चादरीने आच्छादित पडलेला होता. राजाजवळ जाऊन त्याचा चेहरा पाहू इच्छिले, त्या क्षणी झाडातून एक भयंकर आवाज आला, थांब थांब, त्या मृतदेहाची चादर उघडू नकोस, नाहीतर अनर्थ होईल. राजा चकित झाला आणि त्या झाडावरून एक भयंकर नरपिशाच प्रगट झाला. नरपिशाच म्हणाला की तो नरपिशाच आहे आणि तू कोण आहेस व येथे का आला आहेस असे विचारले. विक्रमादित्य म्हणाले की तो उज्जैनचा राजा आहे आणि काही प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आला आहे. नरपिशाच म्हणाला की जो मृतदेह तिथे आहे तो देवरत्न नावाचा राहगीराचा आहे. तो पूर्ण मृत नाही. एका अघोर तांत्रिकाने त्याला आपल्या तंत्रमंत्राने अर्धमृत केले आहे. जर चादर काढली गेली तर तो पूर्ण मृत होईल. ती वृद्ध स्त्री त्याची आई आहे, तो वृद्ध त्याचा वडील आहे आणि तो तरुण त्याचा लहान भाऊ आहे. त्यांना प्रत्येक रात्री असे वागण्यास सांगितले गेले आहे आणि ते सर्व नरपिशाचेनेच सांगितले आहे.
नरपिशाचनी पुढे सांगितले की तो पूर्वी चांडाळ होता आणि त्या स्मशानात राहत होता. एक अघोर तांत्रिक तिथे आला आणि एक रहस्यमयी पोपट पिंजरात आणला. पोपटात मानवासारखे बोलण्याची क्षमता होती.
तांत्रिकाने त्या पिंजऱ्यातील पोपटाला जाळलेल्या अस्तित्वाच्या अवशेषांसाठी दगड तोडायला दिलं आणि तो पिंजऱ्यातील पोपट माझ्याजवळ ठेवला. नंतर तो राहगीर देवरत्न आला आणि त्याने दया दाखवून पिंजऱ्याचा दरवाजा उघडला. पोपट निघून पळाला. तांत्रिक परत आल्यावर देवरत्नाला त्याने आपल्या तंत्राने अर्धमृत केले आणि माझ्यावरही रागाने मला नरपिशाच बनवलं. त्याने मला सांगितलं की पोपट शोधून आणेपर्यंत मला नरपिशाचच राहायचं. मी रागावून त्या देवरत्नच्या कुटुंबाला आणलं आणि त्यांना पोपट शोधण्याची जबाबदारी दिली. मी त्यांना सांगितले की अमावस्येच्या रात्रीपूर्वी पोपट मिळाला नाही तर देवरत्न कायमचा मृत होईल आणि जोपर्यंत पोपट मिळत नाही तोपर्यंत देवरत्नचे वडील, आई व भाऊ चांडाळाचे काम करावेत. नरपिशाचाची गोष्ट ऐकून विक्रमादित्य चकित झाले. त्या दरबारात शेवटच्या काळात शिकाऱ्याने दिलेला पोपटही मानवासारखा बोलणारा होता, म्हणून राजाला आश्चर्य आले. कदाचित तोच पोपट असेल. पण पोपटाने दरबारात दिलेली शर्त आठवली. पोपट म्हणालाय की त्याच्याबद्दल कोणालाही काहीही सांगू नये आणि पोपटाची नेहमी रक्षा करावी, म्हणून राजा नरपिशाच्याकडे काही विचारू शकला नाही. राजा म्हणाला की देवरत्नच्या अर्धमृत शरीरावरून तंत्राचा प्रभाव काढून टाक, त्याला जागृत कर. पण नरपिशाच म्हणाला की तो तंत्र करणार नाही, तो फक्त तांत्रिकच करू शकेल. ते तांत्रिक जंगलाच्या तीन कोसांवर असलेल्या एका जुन्या किल्ल्याच्या खंडरात राहतो, असे नरपिशाचाने सांगितले. विक्रमादित्य त्या खंडरात गेला. किल्ल्यात त्याने अनेक पिंजऱ्यातील पोपट पाहिले आणि एका पिंजऱ्यातला पोपट जोरात फडफडत रडत होता. त्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते आणि तो आशेने राजांकडे बघत होता. राजा विचार करीत होते की हा पोपट कसा ओळखीचा वाटतो, कदाचित तोच दरबारातील पोपट असावा. परंतु महालातील पोपट तर सुरक्षित होता, म्हणून हा दुसरा असेल असे वाटले. पुढे शोध घेत असताना त्यांनी किल्ल्यात झुलत बसलेला एक अघोर तांत्रिक पाहिला. तो तंत्रसिद्धी करत होता. तांत्रिकाची अवस्था भयावह होती. केस व दाढी अनियंत्रित, संपूर्ण अंगावर कातडीसारखा भूतांचा छळा. तंत्र पूर्ण झाल्यावर तो खाली उतरला आणि त्याने विक्रमादित्याची उपस्थिती लक्षात घेतली. राजा म्हणाला की तो देवरत्नाच्या प्रकरणाबाबत आला आहे. देवरत्नाच्या अर्धमृत स्थितीबाबत तांत्रिकाने काय केले आहे ते परत करायला सांगितले. तांत्रिक आश्चर्यकारकपणे विचारात पडला आणि म्हणाला की जर नरपिशाचाने ही माहिती दिली असेल तर त्याने कदाचित तेही सांगितलं असेल की या अर्धमृत अवस्थेपासून मुक्त होण्यासाठी काय अट आहे. विक्रमादित्यने सांगितले की अट म्हणजे अमावस्येच्या रात्रीपर्यंत मानवासारखा बोलणारा पोपट मिळाला पाहिजे. विक्रमादित्यने वचन दिले की तो त्या पोपटाला स्वतः शोधून घेऊन तांत्रिकाला देईल. तांत्रिक म्हणाला की आधी पोपटला आणा, नंतरच देवरत्नाला मुक्त करेन. राजाने विनंती केली तरी तांत्रिकाने काही मान्य केले नाही.
राजा परत आला आणि विचार करू लागला. त्याला खात्री झाली की शिकाऱ्याने दरबारात जो पोपट दिला होता तोच पोपट असावा, परंतु त्याने पोपटाला तांत्रिकाला देण्याचे वचन दिले असल्यामुळे विंधलेला होता. पोपटाने शपथ घेतलेली होती की राजा त्याची सुरक्षा करेल आणि कोणालाही काही सांगू नये. दुसरीकडे जर अमावस्येपूर्वी पोपट मिळाला नाही तर देवरत्न मृत्यू होणार होता आणि जनतेला राजा म्हणून त्याच्यावर कलंक लागला असता.
राजा पोपटाजवळ गेला आणि सत्य सांगून निर्णय कळवला. पोपटाने रडून विचारले, राजन, तुम्ही मला वचन दिले होते, तुम्ही ते विसरले का? राजा म्हणाला की तो वचन विसरले नाही, परंतु पोपट स्वतः म्हणाला की त्याने काहीही लपवलेले नाही, जे पाहिले तीच त्या दरबारात सांगितले. पोपट पुढे म्हणाला की त्याला माहीत होते की एका महान राहगीराने त्याला पिंजऱ्यातून मुक्त केले, पण त्या राहगीराविषयी तांत्रिकाने जे जे भयंकर केले ते त्याला माहीत नव्हतं आणि तो महान राहगीर खऱ्या अर्थाने त्या वृद्ध स्त्रीचा मुलगा होता. पोपट सांगतो की पिंजऱ्यातून मुक्त होताच तो वटवृक्षात लपला. नंतर शिकाऱ्याने पकडून दरबारात आणलं. पोपट म्हणाला की जर माझ्यामुळे जगभर दुःख झाले असेल तर तो तांत्रिकाकडे जायला तयार आहे, पण विनंती एवढीच, राजाने त्याचा प्रवास त्याच्या समोर सांगावा. त्याला राजाकडून जंगलात काय अनुभवले ते ऐकायचे होते. राजाने आपली संपूर्ण प्रवास पोपटाला सांगितला. जंगलात काय काय पाहिले, स्मशानात काय झाले, नरपिशाचाने काय सांगितले इत्यादी. पोपट मन लावून ऐकला आणि म्हणाला, राजन, तुमच्या प्रवासात तीन विचित्र घटना घडल्या, त्यांचे भान नाही का? पहिली, जेव्हा तुम्ही देवरत्नाच्या अर्धमृत शरीरावरील चादर काढणार होता तेव्हा नरपिशाचाने तुम्हाला चेहरा पाहण्यापासून का रोखले? दुसरी, त्या पिंजऱ्यातले पोपट तुम्हाला पाहून का रडले व पंख फडफडले? तिसरी, जेव्हा तुम्ही तांत्रिकाकडे गेलात आणि त्याला देवरत्नावरील तंत्र काढण्याची विनंती केली तेव्हा तो का थांबून विचारात पडला? या गोष्टींनी तुम्हाला काही संकेत दिले, तुम्हाला समजले नाही का? विक्रमादित्य म्हणाले की त्यांना काहीच समजले नाही. तेव्हा पोपट म्हणाला की नरपिशाच आणि तांत्रिक दोघेही मिळून काहीतरी मोठं लपवत आहेत आणि ते दोघेही राजाला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. राजाने विचारले, मग सत्य कसे कळणार? पोपट म्हणाला, सत्य जाणण्यासाठी तुम्हाला मरघट स्मशानात जाऊन देवरत्नाच्या अर्धमृत शरीराची चादर उघडावी लागेल. पण नरपिशाच तुम्हाला ओळखतो, म्हणून तो तुम्हाला असं करून देणार नाही, म्हणून तुम्हाला चांडाळाचे रूप धारण करावे लागेल. राजाने पोपटाचा सल्ला मानला. तो चांडाळाचा भेष करून एक चादर ओढली आणि पोपटाला त्या चादरीत लपवून स्मशानात गेला. पोपट चादरीत लपलेला, फक्त त्याचे डोके बाहेर होतं. राजा जसा देवरत्नाच्या अर्धमृत शरीरावरून चादर काढली तसा पोपटाला आश्चर्याचा धक्का बसला, कारण ते शरीर देवरत्नाचे नव्हते, ते त्या चांडाळाचेच होते, जो आता नरपिशाच बनला होता.
त्या क्षणी नरपिशाच प्रगट झाला. तो ओरडला, कोण आहे तू आणि हे काय करतोस? राजा चकित होऊन म्हणाला की तो नवीन चांडाळ आहे आणि मृतदेह तपासत आहे. नरपिशाच म्हणाला, दूर हट आणि परत इथं येऊ नकोस. पोपट इशाऱ्याने राजाला मागे हटायला सांगत होता. राजा काही अंतरावर आला आणि विचारले, हे काय समजायचं? पोपट म्हणाला, तुम्ही जे देवरत्नाचे शव समजत होते ते खोटे होते. ते नरपिशाचच स्वतःचे शरीर आहे. देवरत्न अजून जिवंत आहे. तो तांत्रिकाच्या किल्ल्यात कैद आहे आणि जो पिंजऱ्यातील पोपट तुम्हाला पाहून रडत होता तोच देवरत्न होता. तांत्रिकाने त्याला पोपटात बदलवून ठेवले आहे. त्यांनी तुम्हाला ओळखले पण बोलू शकत नाही, म्हणून पंख फडफडवून मदत मागत होता. नरपिशाचाने देवरत्नाचे खोटे शव त्याच्या आईवडिलांसह त्याच्या भावाला दाखवून त्यांना गुलामासारखं काम करून घेत आहे. विक्रमादित्याचे डोळे रागाने लाल झाले. तो म्हणाला, मी आत्ताच त्या तांत्रिकाचा नाश करतो आणि नरपिशाचाला शिक्षा देतो. पोपट म्हणाला, घाई करू नका. तांत्रिक खूप धूर्त आहे. तो आपल्याला चापड्यात अडकवेल. नरपिशाचाचा खरा मृतदेह आधीच इथे आहे. जर तांत्रिकाला मी मिळालो तर तो नरपिशाचाला मुक्त करण्याचा ऐवजी त्याला आणखी भयानक पिशाच बनवेल. राजा म्हणाला, मग काय करायचे? पोपट गंभीर आवाजात म्हणाला, नरपिशाचाला संपवण्याचा एकमेव मार्ग म्हणजे त्याच्या मृतदेहावर अग्निसंस्कार करणे. शरीराचे आकर्षण तुटेल आणि त्याचे अस्तित्व पूर्णपणे संपेल. पण तो जोरदार विरोध करेल, म्हणून घी, तेल आणि अग्नी एकत्र करून धाडसाने हा संस्कार करावा लागेल.
राजा परत त्याच्या महालात गेला. घडीभर विचार करून घी व तेलाची ढिगारे घेतली आणि जळती मशाल घेतली. चांडाळाचा भेष घेऊन तो आणि पोपट स्मशानात परत गेले. सावधपणे ती दोघांनी झाडाखाली ठेवलेल्या नरपिशाचाच्या शवावर घी आणि तेल ओतले आणि आग पेटवली. शव झटकून जळू लागला. नरपिशाच ओरडू लागला आणि काही वेळाने तो कायमचा संपला. नरपिशाच मार्गातून हटवल्यानंतर विक्रमादित्य देवरत्नाला त्या अघोर तांत्रिकाच्या तावडीतून मुक्त करण्यासाठी सज्ज झाले. पोपट म्हणाला की ज्या माणसाने मला त्या तांत्रिकाच्या कैदेतून सोडवलं होतं तो देखील आता त्या तांत्रिकाच्या कैदेत आहे आणि तेही माझ्यामुळे आहे. जेव्हा त्याची सुटका होईल तोपर्यंत मला शांती मिळणार नाही. मी सुद्धा तुझ्यासोबत येईन. राजा आणि पोपट दोघे एकत्र किल्ल्याकडे निघाले. किल्ल्यात येण्यापूर्वी पोपट सांगू लागला की तांत्रिक खूप धूर्त आहे. तो राजा व पोपटाला कैद करून त्यांना पोपट बनवण्याचा प्रयत्न करेल. खंडहरात एक खोली आहे ज्याच्या मध्यभागी जमिनीवर एक छोटासा पिंजरा आहे आणि त्याच्यावर एक मोठा पिंजरा तंत्राने लटकवून ठेवलेला आहे.
तांत्रिक राजाला ज्या पिंजऱ्याकडे नेणार, तो एखाद्या वेळेस खालच्या पिंजऱ्याचा दरवाजा उघडण्यास सांगेल आणि जेव्हा राजा तिथे असेल तेव्हा तो वरच्या पिंजऱ्याची दोरी कापून तो राजा वरच्या पिंजऱ्यात अडकवेल आणि तो राजा लगेच पोपटात रूपांतरित होईल. म्हणून मी जे सांगेल ते करा. दोघे पावलं पुढे टाकली. तांत्रिक मंत्रसिद्धीमध्ये गुंग होता. पोपट बोलतो की मी आलो आहे, आता देवरत्नाला पिंजऱ्यातून बाहेर काढ. तांत्रिक बोलतो की अगोदर मी बोलतो तसं कर. त्याने राजाला त्या पिंजऱ्याकडे नेले आणि म्हटले की आधी हा बोलणारा पोपट त्या जमिनीवरील पिंजऱ्यात बंद कर आणि मला दे, मग मी देवरत्नाला मुक्त करेन. परंतु राजा आणि पोपटाने त्याचा कट ओळखला. राजा म्हणाला, ठीक आहे, मी पोपट पिंजऱ्यात ठेवतो, पण जर तू नंतर देवरत्न सोडलंच नाहीस तर? त्यावर तांत्रिक बोलतो, स्वतः तो पिंजऱ्यातून बाहेर पडून स्वतः मानव होईल. तांत्रिकाने असं म्हटलं. राजा त्याला मान्य झाला आणि पिंजऱ्याकडे गेला. तांत्रिकाने वरच्या मोठ्या पिंजऱ्याची दोरी कापण्याचा विचार केला, पण राजा अचानक जोरात जाऊन जमिनीवर पडण्याचा अभिनय करून बेहोशी दाखवली. पोपट जोरात ओरडू लागला की राजा बेहोश झाले. हे पाहून तांत्रिकाने वरचा पिंजरा खोलला नाही, कारण या पिंजऱ्यात तेच माणूस पोपट बनू शकेल जो जिवंत आणि जागृत अवस्थेत पिंजऱ्यात अडकवला गेला असेल. मृत किंवा बेहोश व्यक्तीवर प्रभावी होणार नाही. तांत्रिक राजाजवळ आला आणि त्याला होशमध्ये आणण्याचा प्रयत्न करू लागला. त्या क्षणी राजा चातुर्याने उठला आणि आपल्या तलवारीने वर लटकत असलेल्या पिंजऱ्यावरील दोरी कापून टाकली. तोवर तांत्रिक दूर होण्याआधीच मोठा पिंजरा त्याच्यावर कोसळला. तो तांत्रिक त्याच पिंजऱ्यात कैद झाला आणि लगेच पोपट बनला. राजा पोपटाला म्हणाला की या अघोर तांत्रिकाला काय शिक्षा द्यायची? पोपटाने सांगितले की त्याला त्याच पिंजऱ्यातच बंद ठेव, हीच त्याची शिक्षा आहे. पोपट आणि राजा एकत्र देवरत्नाच्या जवळ गेले. तिथे जे पिंजऱ्यात बंद होते त्या सर्व पिंजऱ्याचे दरवाजे उघडले. सर्व पोपट बाहेर पडले आणि उडून निघाले. देवरत्न देखील पिंजऱ्यातून बाहेर आला आणि पुन्हा माणूस झाला. मानवी रूपात आलेला तो देवरत्न रडत रडत राजा विक्रमादित्यांच्या चरणी पडला. राजा त्याला मिठी मारून घेऊन देवरत्नाला त्याच्या वडिलांकडे सुपूर्द केले आणि तो बोलणारा पोपट घेऊन आपल्या राजधानीकडे परत आला. मित्रांनो, ही कथा इथेच संपते. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.